ऊसाला सत्तेचाळीस पोते कापूस झाला. हा.
प्रगतशील शेतकरी, राहुरी कृषी विद्यापीठाचा त्याला पुरस्कार भेटला. ऊस लावला आणि ऊसाला कापूस झाला म्हणला. हे परवा दिवशी एक ऊसाची मोळी ओढायला गेलं, त्या ऊसावाली ट्रॅक्टरवाली मोकार कुतावलं आणि ऊसाचं पेमेंट आणायला चाललाय. ओ पाटोळे भाऊ,
त्याचं काय माहिती का मित्रांनो, आता शेतीत काही तथ्य नाही रे, परवडत नाही काही शेतकऱ्याला.
हा
ए, ए, नाही परवडत रे.
नाही
त्यासाठी म्हणलं आता शेतीचा व्यवसाय बंद करावा आणि गुरांचा व्यापार चालू करावा.
हा,
गुरांचा.
ए, अरे गेल्याच आठवड्यात काष्टीवरून एक लाख सत्तर हजाराची म्हैस आणली.
अरे बापरे,
अ, एक लाख सत्तर हजाराची म्हैस आणली. पण तिच्या मायला मला काय त्या व्यापाऱ्यांनी काही सांगितलं नाही. म्हैस घरी आणली आणि म्हैस होती ना गाभण, आणि दोन चार दिवसांनी गेली ना म्हैस. अरे तिला घोडं झालं घोडं.
उत्कृष्ट व्यापारी. म्हैस घेतली म्हणला आणि म्हशीला घोडा झाला. हाच घोड्याच्या पोटचा आहे. काय कळा ना, काय भानगड काय मला तेच काय कळा. ओ देवा भाऊ, अरे इथं आहे ना, लय टाइम आहे ना. देवा भाऊ चालू कर, हा माईक चालू कर. चालू रुसले. मी इथं येत नव्हतो, त्या देवाचे माझ्याकडे होते पाच हजार रुपये, ते मी काढून आणले, त्याला द्यायचे होते. आणि तो काय थांबा ना, आपण काय थांबणार.
ए, ए, इकडे बाबा, इकडे, इकडे. पाच पाच हजार दे.
कोण तू? कशाचे पाच?
मग काय काय
काय ठरलं होतं आपलं? जो बोलून ते बारा बापा झाला का नाही बारा बापाचा?
कोण?
तू मग
मी बारा बाबा हो दे बारा बाबाचा, हो दे, हो दे बारा बाबाचा.
आपण काय झालं काय?
अरे बारा बाबाच्या लेकराला भीती का कुठं?
कस काय?
कोणत्याही चौकात मारा मारा लागली एक बापू उभा आहेच.
भविष्यात पुढचा विचार केलाय.
तुझा विचार करायला बाबा पाच हजार, पाच हजार.
अरे असाच म्हणलं मी, पाच हजाराचं काय नाही.
हे अजिबात बोलू
का रुसला रे आणि का फुगलात?
बोलू नको, बोलू नको, बोलू नको.
अरे काय झालं? अरे झालं काय?
तू लग्न केलं आम्हाला दोन बटरची चिठी पाठवली का?
हा हा हा, बरं बरं, हा घरचं लग्न, हा हा हा, म्हणजे तुम्ही लग्नाला बोलावलं नाही म्हणून तुम्ही रुसले काय?
आमचे प्रत्येकाचे लग्न झाले, दोन दोन बादल्या बुंदी वाहिली, तो दोन रुपये आहेर करून गेला. घरचं लग्न अजिबात जमणार नाही. आता तू आम्हाला तुझ्या घरी नाही, तुझी बायको दाखव. मग
हा
आता मी बी विचार केला, श्रीमंताच्या लग्नात भिकाऱ्यांचं काय काम आहे?
हा कोण भिकारी? कोण?
नाही नाही, तुम्ही नाही भिकारी रे, मी बी भिकारी आहे, पण माझी सासरवाडी श्रीमंत भेटली.
हा हा हा
सासरवाडीच्या आश्रयाखाली मी कोण झालो?
त्या सासूरवाडी लावती तर घोडा आम्हाला नको सांगू.
श्रीमंत झालो का नाही?
हा
त्याच्यामुळे रुसला का? आणि घरी नेतो, बायको दाखवतो, ची ची पाणी पाजतो.
हा ची
ची पाणी
हा,
ची पाणी काय पदार्थ आहे?
ची पाणी
हे दोघं जण ची खातील, तू नुसता पाणी पी.
नुसता पाण्यावर
हा
तुझ्या आईला तू जर आम्हाला लग्नाला बोलवलं असतं, तू आमच्या जीवाचा जीवलग मित्र आहे.
मग
अरे लग्नाला बोलवायचं ना.
हा हा, नाही नाही ते
अरे यांचा दोघांचा विषय सोड, मला बोलवायचं ना लग्नाला. अरे नाही काही, मी तुझ्या लग्नाला आलो असतो, कमीत कमी नवरदेव तर झालो असतो.
बर बर, ए नवरदेव झाला असतं, माझा काय पुतळा उभा करायचा काय?
अरे आम्ही आलो असतो.
चला तुम्हाला घरी नेतो, बायको दाखवतो, नाराज होऊ नका.
हा
त्याच्यामुळे रुसले का? चला चला चला.
चला घरी.
हे आपलं घर, हे घर.
हा हे घर आहे तुझं?
हा,
संध्याकाळी कुठे?
संध्याकाळी कुठं बी असो, हे माझं घर आहे. आणि बिल्डर लोक युपीचे बिल्डर आहेत सगळे.
एक नंबर बघा, घराला खर्च वगैरे किती आला पाहिजे.
हा हे हा
ही घर आहे का तुझं?
हो हो आपण रोख
ही घर आणि या घरावर पत्र कसं काय?
पत्रेच असतात.
पत्र असतं.
हो, पण काही शंका, काही शंका वगैरे?
तुमच्या घरावर ऊसाचं पात्र हे तुम्हाला माहित नाही. शांत बसा. हा शंका म्हणजे हा
नाही सांगतो ना त्याचं घर आहे म्हणून. हा?
हा, अहो
अं, मुन्ना पावसाळ्यात कुठं राहतो रे?
फुलं खाली असतो मी.
हे
हे कशाला झक मारायला बांधले काय?
चांगलं घर म्हाताऱ्याच्या काळातलं काय?
अरे काही शंका आहे का घरामध्ये? हा,
किती खर्च आला?
बरं चाललेलं.
बरं बरं ठीक आहे.
एक शंका आहे, एवढं तो घर बांधलं, या घरात आहे का संडास?
काय शंका आहे? हा हा हा
आहे का साहेब?
आता एवढी युपीहून बिल्डर बोलवलेत, हे घर बांधले आणि त्याची शंका काढली संडासाची.
शंका काढली. हा त्याला नाश्ता करायचा आहे.
याला काय करायचंय?
कशाला पाहिजे सांगा तुला? आला नाही का तिकडे जाऊन वापस?
बसा बसा बसा. पाहुण्याचा उठकार बसकार करणं हे आमचं कर्तव्य आहे. दिलं घेतलं काही सांगा. जीव हा पाण्याचा बुडबुडा. खाली बस. ये रे जीवांचा दुसऱ्याच्या गावा. घरी आलेल्या पाहुण्याला काय लागतं? कब्बर चहा, तांब्याभर पाणी. ह्याच्या व्यतिरिक्त काही? माझा आजा एका टायमाला शंभर माणूस जीव घालीत होता आणि तुम्ही तीन टिकूची मला जड आहे का? दिलं घेतलं काय सांगा? उठा. ही आमची बकऱ्या बांधायची जागा आहे. उठा उठा उठा.
अरे बकऱ्याच्या लेंड्या बघा, बकऱ्याच्या लेंड्या उड्या तुम्ही
उठकार बसकार करणे हे आमचं कर्तव्य आहे. दिलं घेतलं याला घेऊन जा कुठेतरी साईडला. दिलं घेतलं काही सांगा. जीव हा पाण्याचा बुडबुडा. ये रे जीवांचा दुसऱ्याच्या गावा. घरी आलेल्या पाहुण्याला काय लागतं? कपर चहा, तांब्याभर पाणी. ह्याच्या व्यतिरिक्त काही? माझा आजा एका टायमाला दोनशे माणूस जीव घालत होता आणि तुम्ही तिघ जर मला जड आहे का? दिलं घेतलं काही सांगा. उठा. बारकाले मुलं शी करतात बंधनची. इथं बस बसा. पाहुण्याचा उठकार बसकार करणे आमचं कर्तव्य आहे. दिलं घेतलं काही सांगा. जीवा पाण्याचा बुडबुडा. एरे जीवांचा दुसऱ्याच्या गावा. घरी आलेल्या पाहुण्याला काय लागतं? कपर चहा, तांब्यावर पाणी. याच्या व्यतिरिक्त काही आहे का काही? उठा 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 लवकर उठा. इथं बकऱ्या बांधतात, शेळ्या बांधतात, कोंबड्या बांधतात, लाफाटवाणी बसता. बसा इकडं.
आबुलीवर बसवलं ना मला.
पाहुण्याचा उठकार बसकार करणं कर्तव्य आहे. माझा आजा एका टायमाला पाचशे माणूस जीव घालीत होता आणि तुम्ही तिघ तीन तिघोची जण आहे का? दिलं घेतलं काही सांगा. घरी आलेल्या पाहुण्याला काय लागतं? कपर चहा
तांब्याभर दारू.
वर करा ना. बसा.
बोल ना.
नाही बसा, असं वर कर.
निमगाव भोगी आणि पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांना एक नम्रतेची सूचना आहे. ही हनुमान महाराजांच्या मंदिरातील ही चप्पल कोणाची तरी चोरीला गेलेली आहे.
मग ऐकून आला मी चपला दोरा घालू की का?
कोणाची?
माझी नाही.
ह्या पायाचा नंबर आपला नाहीच आहे बा. मग काय करू?
ते फेकून.
माझ्या तोंडा फेकली बरी चप्पल.
आडवा काय झाला उभा राहायला? हा, बसा बसा, एकदा जरा बसा, इथं बसा बसा. हा, बायकोला बोलायचं, बायकोला. हा, बायकोला
बोला बोला आपल्या बायकोला.
आपले म्हणजे काही सार्वजनिक बायको आहे का माझी? हा?
अरे काय बावळट माणूस, आपले पण आहे का नाही?
कसं काय?
तू आपण जर समजा तुझ्या मळ्यात गेलो, तुला म्हणतो हा ऊस आपला आहे का नाही, ती बाजरी आपली, ती मोटरसायकल ती बैलजोडी, ती घोडी आणि तशी ती बायको आपली पण आपले पण आहे का नाही?
हो हो, आपलं हा, आपली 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 आपलेपणा. ही आपली जमीन, ही आपली बैलजोडी, ही आपली शेती, हा आपला वाडा, हा आपला मामा, हा आपल्या आईचा नवरा.
हा शेती वाडा हा आपला मामा नाही, इथं नाही आपले पण चालत.
नाही काय? हा, बायकोला बोलवतो. अगं हे माझ्या बायकोचं नाव काय असते?
आता तुझ्या बायकोचं नाव मला माहित असेल, मी काय तिला पंधरा दिवस ठेवली होती ध्यानात.
ध्यानात ध्यानात. अगं आहेस का घरात?
मी म्हणते बाहेर कोण आहे?
मी तुझा नवरा आहे म्हण ना, म्हण म्हण.
अगं आहेस का घरात?
मी म्हणते बाहेर कोण आहे?
मी तुझा नवरा आहे. तू बोल ना असं पटापटा बोल, तू गॅप पाडू नको रे.
मला पप्पू मुळ्याने गॅप भरायला ठेवलेले, तुम्ही का गॅप काढता?
आणि नाही पण मग कसं बुवा टायमाला घोटाळा नको म्हणून म्हणलं पटापटा बोलत राही ना तू असं.
ए ए अर्धा मला त्याला बोलू दे ना तुम्ही.
असं होतं का?
बर तू बोल.
तुम्ही काय काय लावलाय? ए दे रे आवाज, तुम्ही इथं उभा आहे.
हा, अगं आहेस का घरात?
मी म्हंटल बाहेर कोण आहे?
मी तुझा नवरा आहे. अरे गप्पा ना तुम्ही, त्याला बोलू दे ना जरा. तू बोल. मी गप्पा ना रे, अरे गप ना रे बाबा, गप ना. म्हणून तो बोल रे मी.
हे बघा, माझ्या परफेक्ट डोक्यामध्ये मी तिचा नवरा आहे.
हा. हा.
माझ्याहून काय होतंय?
गॅप पडतो गॅप.
गॅप पडतोय गॅप.
गॅप पडतंय.
फास्ट बोल जरा.
मी सगळे गॅप भरून काढणार आहे, काळजी करू नका.
हा तू बोल, तू बोल.
हा, अगं आहेस का घरात?
ए गप्पा रे.
मी म्हंटल बाहेर कोण आहे?
बोला ना.
बाई, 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 बाई.
ए,
इकडून आली बायको, तिकडून आली बायको, बायको काय तोंडाला पाडली का?
कस काय वजन
आल्याबरोबर बाईन बाईन हाणायला सुरुवात केली म्हणजे कसं काय होतं?
मारला तुझ्या आईचा.
मारलं, अपमान झाला, मित्रा देखील अपमान केला. अरे काय बायको आहे त्याची मग?
पुढे कापून टाकीन, चिरून टाकीन, खलास करून टाकीन. तुझ्या आईचा भसकाट बदला तुझ्या पदर काय बायकाची जात पदर डोक्यावर घे ना तुझ्या मायची भोंगळी तुझ्या पदर घ्या खाली बस. बायकाची जात कशी ठर घाबरल्या बाई.
घाबरली घाबरली.
वजन आहे गाडी भाऊ.
तुमच्या बायका माझं ऐकतात का?
ए
आपलं तुमचं ऐकतात का? ह्याच्या बायकोनी उलातलं फेकून मारलं, ह्याच्या बायकोनी भगुलं फेकून मारलं, ह्याच्या बायकोनी काय मारलं तेच कळालं.
आम्हाला मारू दे.
कालची गोष्ट, याच्या बायकोने याला पाणी मागितलं, याची बायको याला कशी म्हणली माहितीये का?
काय?
हा तांब्यान तो डेरा, प्यायचं तर पे, नाही तर हो.
अरे हलवट बायको कशी थर ग बसायचं. पाहुणे ना तुम्ही, पाहुण्याने पाहुण्यांच्या लायकीन राहायचं. जर मधी बोलले बायको खालाच करेन तुमच्या तिघाचं नाव सांगन, मग ग बसायचं. खाली बस. बायको कशी थर
घाबरली.
चल उठ इकडे पुढं खाली बस.
नाही बसत जा.
तुझी खुशी.
काय आबरू आहे का नाही थोडीफार तरी?
जवळ घाबरते तवरच घाबरवायचं.
का बरं
ह्या आठवड्यात मला तिने तीन वेळा मारलेला आहे.
आता तरी मार खाऊ नका आमच्या देखत.
हा, तिला पाया पडायला लाईन धरा, लाईन धरा, तुमचे पाय बाहेर काढा.
पाय आम्ही का कासवाच्या पोटचे का बाहेर करा, आत करा, बाहेर करा.
हा, लाईन धरा. हे बघ, वॉचमॅननी यांना लान्स मध्ये सोडलं नाही लग्नाला.
बर.
एवढ्या भिकारी लावला तू यांना.
नाही नाही लग्नाला नव्हते पाया पडत
हा. बर.
असं वा.
वा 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 वा.
अरे वा वा वा, बायको पाया नाही पडल्या कापून टाकीन, चिरून टाकीन, खलास करून टाकीन. अरे वा अरे वा.
ए, ए, का रे भाऊ, ए?
काय भाऊ?
नाही नाही, मला काय म्हणायचं, नाही नाही, तुझी बायको याच्या पाया पडली, याच्या पाया पडली, माझ्या पायाला काय रोग आलाय का?
हा, तू कोण अंग उभा होता?
त्या अंग.
ती आमची बोकुड बांधायची जागा आहे. तिला वाटलं बोकुडच उभा राहिला. इकडे उभा राहा, इकडे उभा राहा, तिकडून पाया पडत आहे.
हो.
अरे वा अरे वा.
वा वा, याला म्हणतात माणूस.
कसं काय बायको पा, याला म्हणतात मान सन्मान.
ए, ए, तुझ्या आईचं भुसकाट धरून ताणलं तुझ्या का रे?
काय?
हं? आज मी जीवाचा जीवलग मित्र आहे ना, याच्या पाया पडली, त्याच्या पाया पडली आणि माझ्या पायाला काय रोग आलाय का?
हा,
हा का रगत किती झाली?
थांब इथं थांब. काय ग, या जाड्याच्या पाया पडली, या भदाड्याच्या पाया पडली, या पायाला का रोग झाला का?
हा. हो.
काय झालं? काय झालं?
आईला, हा? अरे तुम्ही माझ्या तू बायकोला पाया पडायला लावतो का बोकड्यासारखा उलटा टांगून मला सोलतो सगळा खरं
हे बघ, तुझा अपमान तो माझा अपमान.
असं
तुझ्या एकट्याच्या सेपरेट पाया पडायला होता. इथं उभा राहा, पाया पड, पाया पड.
चालतंय चाल. अष्टपुत्र सौभाग्यवती कधी मरण तुझा पती लागशील फाकड्याच्या हाती.
या चालीस आहे म्हणून तुझ्या मागे धरला पाया पडत नव्हतं. अरे वार, हे मित्र मंडळी आलेले आहेत. मित्र, हो मित्र आले.
हो हो, तुमचे मित्र कुत्रे.
कुत्र अरे बाबा, बाबे, अरे ती म्हणली मित्र आल्या तेवढे कुत्रे बांधा म्हणली.
कुत्रे कोणा म्हणली? कुत्रे कोणा म्हणली? कुत्रे कोणा म्हणते? अरे कुत्र्या सारखा घाल बाबा. हा.
हा
कशाला कुत्रे म्हणती कुत्र्यांना?
हा
आपल्या मित्रांना कुत्रे कशाला म्हणती?
हा कुत्र.
डेंजर लोक आहे ते.
हो का?
हा, तो मधला तर लय बेकार आहे, कळलं का?
काय करतो?
हा ते नाही आता पाय पड. एक काम करायचं, मित्रमंडळी आलेले ह्यांना चहा कर.
हा हा, चहा.
चहा चहा.
बर बर, चहा. हो हो हो, बनवते ना.
हो हो नाही, हो हो काय हो
अ, अ, ध- धनी, अ, तुम्हाला माहिती आहे का घरात साख साखर नाही ना.
हाव काय तुझ्या आईचा भोस काढवत आला तू.
हो, तुम्ही मारामारी करूच नका.
ए भाऊ, मारू नको रे भाऊ.
तुम्ही बायको सोडता ना आम्हाला सोडता. मारामारी नको.
मध्ये येत जाऊ नका, मला माझ्या सोमवार राहत नाही.
नाही नाही नाही, पाय पडू.
अरे वा अरे वा,
तुम्हाला किती वेळा सांगितलं साखर नाही म्हणून.
थांब बघू दहा रुपये दे ना.
हा, कशाला?
अरे मित्राचा अपमान. अच्छा साखर आणू
आम्हाला आम्ही त्या अध्यक्षाच्या आठवणी जाऊन टाकलं तिकडे.
नको नको, दहा रुपये दे, दे लवकर.
आम्हाला ते का हलकटपणा आहे राव, हॉटेलमध्ये जाऊन पिला असं बरोबर. चल
अरे वा अरे वा, हे बघ दोन रुपयाची साखर आणि आठ रुपये तसेच ठेव.
हा, चालेल चालेल.
जातो.
परपंच काटकसरीने करा बरं का.
धनी, चहापत्ती पण नाहीये.
हो
लागला मग छाताड बडवायला.
चहापत्ती नाही, नाणी कजान खासा खासा उपटन टाक.
नाही ना. हा,
आम्हाला चहा प्यायचं नाही.
का बरं?
ना इकडे जाऊन खासा खासा उपटू ना.
अरे नानीच्या सांडपाण्यामध्ये गवती चहाचं बेटाड लावलेलं, तेव्हा म्हणलं ते उपटन टाक.
असं काय अख्खं बेकार टाकलं म्हणा.
हा दोन टाक म्हणजे ह्याचा आवाज उघडल.
बर बर.
जा.
अं, दूध दूध पण नाहीये.
दूध नाही तुझ्यावाला टाक.
हा
कसले कसलं तू?
अरे बाबा, ज्यावेळेस हिजन माझं लग्न झालं तेव्हा हिच्या बा आई बापाने गाय आणून दिली.
हा हा, तिची ते
गाय कुणाची? मग दूध कुणाचं? तुम्हाला काय वाटलं? तिचं.
हा
मलाच पुरत नाही.
तुलाच पुरत नाही.
जाऊ
हा, धनी, पाणी पण नाहीये.
पाणी नाही, जा घेऊन ये. हल पाणी नाही. आणि तुम्हाला तर जायचं म्हशी भादरायला
काय भोंगळावर म्हशी बाजाराला नाही.
काय तुला परपंचा.
आपलं शिरूरला.
शिरूर तालुक्याच्या गावाची काम आहेत आमच्या मागं.
हा पाणी नाही.
हा हा काय नको, तू नको.
ए
मी लगेच चहा तयार करून आणतो.
हा बरोबर.
हा, माझ्या हाताखाली सेपरेट पप्प्या सोडलेला आहे.
असं काय?
लगेच हा आता चहा एक नंबर चहा, माझ्या हातचा चहा लगेच चहा, लाईन धरायची आणि चहा लगेच आणतो.
हा
चहा आण, पण ते गवती चहा टाकायची विसरू नको बरं.
हा नाही आका बेटा काय
हा कबेट तर बेट माती सुद्धा झटकायची नाही.
नाही नाही ते खा.
आता चहा आता घ्यावं लागेल आपला खर्चाच्यात. ए, त्याच्याकडून खर्च घ्यायचा.
ए वनवाशा, ए काय करू काय
आंघोळ करून घेतो.
आंघोळीला नाही ते चहा आणलंय.
मग चहा
हा हा, आपलं कसं काम करायचंय बघितलं.
ए बसा, चला बसा.
हा. आता हगलास आणू का बोशा?
काय म्हणला?
हगलास का बोशा?
अरे कब्बशान.
हा हगलास नको.
हा हा हा.
नको नको नको.
जेवायला ताट नेलं यांना पुकारायला भिकाऱ्यांना. काय बशी बशी हा, बशी फुटत नाही.
हे काय ही बशी आहे उडत नाही.
या बशीने मी तीन पाहुणे खलास केलेले. ओ शाहीर, ओ शाहीर, ओ शाहीर, धरा घ्या. हा आता चहा होती तू.
ए, वगैरे वगैरे.
चहा वाढ आहे, चहा वाढ आहे, पळापळ करू नका, चहा वाढ.
मला वाटलं जन्मच घेऊन आला करून.
जय बजरंग बली.
काय करतो काय करतो काय?
काय चहा वाढतो ना का
चहा त्याला आहे का गाडी? आखी बोकणी तोंडात घाला तू आमच्या. हा यासाठी तुझ्या घरी आलोय काय? चहा गाडी आण.
जमणार नाही प्यायचं.
ए, चहा गाडी आण.
ते वगैरे बदल नाही त्या बघून.
जाऊ दे रे बाबा, जाऊ दे. चहा पिऊन जाऊ निघून चल. त्याच्याकडून नादी लागतो.
आता वाजव ना.
अण्णा जरा पीस पीस वाढा.
आओ वांग्याचं पीस देऊ का?
ए, चहा गाळणी दे भाऊ, तर चहा गाळायचं
पी पी पी.
चल येऊ दे भूत.
बस बस त्याला बस त्याला बस.
पुढे द्या, पुढे द्या, पुढे द्या.
लय लय वाट लय.
मामा, ए मामा, वल्ली देऊ का सुक्की देऊ?
ओ काय हा हा तिकडे खाली जावं लागेल शाळेकडे. नीट वाढणार तू चांगलं खोटून वाढ.
अ, मोठीकर, ते भात खाली लागला.
हा तरी तरी हा
आईला काय करावं या बिल्डरांना, एवढं मोठं घर बांधलं पण खोटी नाही. हाय इकडं.
काय झालं आता? पितो चहा.
अरे बाबा खोटी नाही बांधली.
अरे माझ्या डोक्यावर माशा बसतील.
असं दे, असं कर. धर.
पे रे चहा पे नाही आता प्यायचा जरा काय आलं?
ए श्लोक झाला का?
चहा पिताना शुलभ, जेवताना
श्लोक श्लोक इंग्लिश पिक्चर लावतो तुम्हाला. काय करायचं? हा जोरा म्हणा. रावणा रावणा हे काय केले,
रावणा रावणा हे काय केले,
सीतेसारखे रत्न चोरून नेले.
सीतेसारखे रत्न चोरून नेले.
तमासगिरा तमासगिरा हे काय केले,
माहिती माहिती हे काय केले?
कुणाची उच्छल बुडून इकडं आले. बोला पुंडलिकावर हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. मंडळी मुतली आपलं मंगलमूर्ती मंगलमूर्ती.
हा
छो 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 छो. याचं बुटकं फसलं काय बघा तरी ते. टाका टाका याच्यात टाका, हे टाका टाका.
ए
उठाव.
मुन्ना हा तुझ्या डोक्यावर.
ए थांबा, उचला. माझ्या डोक्यावर द्यायचं, माझ्या, हा माझ्या डोक्यावर.
कसं काय चहा आपल्या हातात, अं,
हॅलो मुन्ना, काय करतो ते हाटेला रे? ए हाटेला पेक्षा एक नंबर चहा झाला.
आपल्या हातात चहा पीस एक नंबर चहा.
ए स्पेशल होता रे. हा
हा म्हणला गवती चहा लई टाका.
मग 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 मी तर म्हणलं माती सुद्धा धडकू नका.
हा गवती चहा एक नंबर चहा.
हा
चालेल, पण ते चालेल मला शंका अशी राव,
चहा कस काय होता सांग, बाकीचं बोलू नको.
चहा आणून एक
हा काय ना पाणी आणला आता आम्हाला आंघोळीला दे.
धनी, पाणी आणलं ना? काय झालं?
अरे ह्यांना जायचं होतं शिरूरला म्हशी भात राहायला, आपलं शिरूरला तालुक्याला काम होतं,
हा.
हा
तेव्हा तिकडे जायचं होतं. पाणी नाही काय नाही.
हा.
मग शेजारी मी त्या ह्याच्या पाया पडलो, हाता पाया पडलो ते पप्प्याच्या, आणि त्याला एक घागर पाणी आणायला लावली आणि चहा केला.
हा. अरे अरे अरे, हा.
चहा कस काय?
एक नंबर चहा.
अख्खं घर तपासलं पण गाळण सापडली नाही.
गाळण नाही सापडली?
नाही ना,
अहो तिथं वरतीच तर होती.
नाही सापडली तर काय वरती होती, घर उलत पालत केलं.
नाही सापडली मग मग चहा गाळला कशानं?
कुठे खोटी?
हा?
ए, कुठे?
ए झाली खोटी.
काय आता येणार चहा नाही.
हा खोटी तर गाव हिंडू राहिला.
हो.
चहा कस काय?
ए का आता मा पोट भरलं, एन्जॉय करतो, फिरतो चिरून होतो चहा.
अजून आणू का? हा बरं.
अगं बाई धनी, ह्याच्यानं चहा गाळला तुम्ही?
हा. मग.
अगं बाई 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 धनी, अहो हे तर माझ्या कामाचं फडकं होत ना.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.